धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 13 मधील अन्सार नगर परिसरात अनेक वर्षांपासूनच्या तीव्र पाणीटंचाईवर मात करण्यासाठी बांधण्यात आलेल्या नव्या पाण्याच्या टाकीचे लोकार्पण माजी आमदार फारूक शहा यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. नागरिकांच्या सततच्या मागणीची आणि पाठपुराव्याची दखल घेत शहा यांनी आमदार असताना या टाकीसाठी 1 कोटी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता, तर उर्वरित रक्कम स्थानिक विकास निधीतून वापरण्यात आली. या नव्या टाकीमुळे अन्सार नगरसह माधवपुरा, मौलवीगंज, छत्रपती शिवाजीनगर आणि दिलदार नगर या भागांतील हजारो नागरिकांचा पाणी प्रश्न कायमचा सुटणार असल्याने त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. लोकार्पणानंतर शहा यांनी स्वतः कार्यकर्त्यांसह परिसरात फिरून पाणीपुरवठा सुरळीत असल्याची खात्री केली. या महत्त्वपूर्ण कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मुख्तार बिल्डर, डॉक्टर सरफराज अन्सारी, कैलाश चौधरी, संजय हिरे, आनंद सैदाने, ज्ञानेश्वर माळी, मोहसिन खाटीक, समीर खान, प्यारेलाल दादा पिंजारी, माजिद पठाण, निझाम सय्यद, फुझैल आझमी, पप्पू भैया मसालेवाले, दीपश्री नाईक, अकिला सय्यद यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 13 येथे अन्सारनगर परिसरात आम्ही एक पाण्याची टाकी बांधण्याचा काम केलेलं आहे आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते व माझे अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. खरं तर ह्या परिसरात पाणीची खूप कमतरता भासत होती आणि त्यासाठी आमच्या ह्या प्रभागातील नगरसेवक मुख्तार बिल्डर, जावेद बिल्डर तसेच सरफराज अन्सारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की जे माधवपुरा, मौलवीगंज, अन्सारनगर, शिवाजीनगर, झोपडपट्टी, दिलदारनगर वगैरे हे जेवढे परिसर आहे, त्या सर्व परिसरांना ह्या पाण्याची टाकीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मी शासनाकडून 1 कोटी 30 लक्ष रुपये मंजूर करून घेतलेले होते आणि उर्वरित जी रक्कम आहे ती माझ्या स्थानिक विकास निधीतून आम्ही दिलेली होती. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कैलासभाऊ चौधरी, आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, फातमा मॅडम, अकिला मॅडम आणि अनेक कार्यकर्ते ह्यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.